नमस्कार मंडळी, कशा आहात तुम्ही सगळे? होप मस्त मजेतच असणार आहात. तर आजचा ब्लॉग असा आहे की आमच्या दादा बहिणींच्या बाळाचं बारसं आहे, तर हा पूर्ण ब्लॉग त्याचाच असणार आहे. तर अशी आम्ही तयारी होऊन मी चालली आता बारशालाच. तर पूर्ण ब्लॉग बघा. आणि खूप घाई झाली आहे, दुपारची वेळ आणि गरम पण खूप होत आहे. तर बघू कसं होत आहे कसं नाही, तर चला जाऊयात.
तर इकडे सर्व तयारी चालू आहे सगळ्यांची आणि गावावरून आजीसुद्धा आल्यात बारशासाठी. इथे बाबू आमचा झोपलाय, क्यूट क्यूट, कारण त्याची झोपसुद्धा झाली पाहिजे म्हणून आम्ही त्याला सगळ्यांनी झोपवलं आहे आधी, कारण नंतरला फंक्शनच्या वेळेस चिडचिड नको ना करायला म्हणून. तर आता आम्ही निघतोय सगळे. तर इकडे इकडे सुद्धा हॉलची तयारी चालू आहे, म्हणजे डेकोरेशनची वगैरे ऑलमोस्ट होत आले आणि संध्याकाळी साडेपाचचा टायमिंग होता. पण
असं डेकोरेशन केलंय मस्तपैकी बघा. हा असू दे.
आणि ह्या मामी आहेत ज्या माझे व्लॉग कंटिन्यू बघत असतात, सो thank you. आणि
इथे उतरलो आपला प्रियदर्शनीला, नंतर साठ नंबर पकडून इकडे आलो. आणि पहिले लय दमलो.
तर ह्या आहेत आमच्या आजी, म्हणजे बाळाची पणजी, आणि खूप कमी जणांच्या नशिबात असतं हे सुख. तर इकडे सगळेजण आम्ही ओटी भरण्याचा कार्यक्रम चालू होता आणि त्यानंतर थोड्याच वेळात बाळाला पाळण्यात सुद्धा घालणार आहोत.
खरं तर आयुष्यात पहिल्यांदा मी कोणाचं तरी बारसं अटेंड करणार होती आणि योगायोगाने ते आमच्या घरचंच बारसं मला अटेंड करायला भेटलं. आणि मला माहीत नव्हतं की बाबूला पाळण्यात घालायला म्हणजे माझ्याकडे देतील वगैरे. आणि खरंच खूप छान वाटलं, खूप मस्त एक्सपिरियन्स होता. आणि म्हणजे सगळे असे एकत्र होते. आणि
झाला सोनूल छकुल जन्माला आला, सोनूल छकुल जन्माला आला, माता पित्याला आनंद झाला, सोनूल छकुल जन्माला आला, सोनूल छकुल जन्माला आला. सुहासिनीनो साऱ्यांनी बोला, जो बाळा जो जो रे जो. सुवासिनीनो साऱ्यांनी बोला, जो बाळा जो जो रे जो. पीठ लावून त्याची नजर काढा, गोड भोजन पाहुण्यांना वाढा, गोड भोजन पाहुण्यांना वाढा. पीठ लावून त्याची नजर काढा, गोड भोजन पाहुण्यांना वाढा, गोड भोजन पाहुण्यांना वाढा. आनंदाने बाळ खेळे पाळणा, जो बाळा जो जो रे जो. सुवासिनीनो साऱ्यांनी बोला, जो बाळा जो जो रे जो. फुलांनी बाळाचा पाळणा सजला, कुळाचा दीपक जन्माला आला, कुळाचा दीपक जन्माला आला. फुलांनी बाळाचा पाळणा सजला, कुळाचा दीपक जन्माला आला, कुळाचा दीपक जन्माला आला. सण जणू आज झाला साजरा, जो बाळा जो जो रे जो. सुवासिनीनो.
दादा इकडे बघा.
त्यानंतर इकडे आम्ही समोसे, वेफर्स वगैरे जे काय नाश्त्यासाठी ठेवलेलं ते त्याचं वाटप चालू होतं. तर व्लॉग कसा वाटतोय तुम्हाला, आवडला असेल तर नक्की लाईक, शेअर आणि
समोसे वाटप, समोसे वाटप, समोसे वाटप.
ताई तुम्ही थेट युट्यूबला दिसाल.
समोसा खाता खाता गेल्या ना.
चावून घ्या पहिला. चावून घ्या पटापट.
आमचा बाबू बघा कसा मस्तपैकी पाळण्यामध्ये खेळतोय आणि जरा पण नाही त्याने चिडचिड केली. खूप मस्त कार्यक्रम झाला पूर्ण आणि त्यानेही खूप छान रिस्पॉन्स दिलेला आणि सगळेजण एकत्र आल्यावर बघा किती एन्जॉय करतात.
कसं करायचंय पती ताई, कसं करायचंय?
नाही नाही मेरा नाही. एक आस.
बाबू कुठं बघतोय? स्टार्टिंग आणि ब्लॉगची एंडिंग. बाय करा, बाय करा सगळ्यांनी. हा आता तर उरकलाय आणि मी ब्लॉग इथेच एंड करते. तोपर्यंत बाय. हे बाय करा चिल्लर पार्टी.